हॅलो स्टुडंट, दहावीच्या विद्यार्थ्यांचं वेळापत्रक आलंय आणि त्यावर विद्यार्थ्यांची काय प्रतिक्रिया होती? अरे बापरे, वेळापत्रक आलं, आता पुढं काय करावं, कसा अभ्यास संपवावा, काय करावं, आता कसं नियोजन करावं, मॅम माझं तर काहीच संपलं नाही, मॅम माझं संपलंय पण मला इतकं टेन्शन येतंय, मी काय करू, कसा अभ्यास करू, कसं सगळं नियोजन करू, काय प्लॅन ठेवावा, कसा टाइम टेबल करावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेन्शन कसं घालवावं. सो कित्येक विद्यार्थ्यांना तर प्रश्न पडलेला आहे की मॅम पुढचा अभ्यास कसा संपवू, सो प्लॅनिंग काय करावं, कसं करावं, कधी पेपर सोडवावेत, काहीच कळत नाही. So so relax relax. So मी त्याचसाठी इथे आलेले आहे. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Student, आज मी मुद्दाम आलेली आहे त्याचं कारण म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचं टेन्शन दूर केलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे की काय करावं, बापरे ही दहावीचा बोर्डची परीक्षा म्हणजे फायटिंग वाटते तुम्हाला नाही का, ही लढाई आहे असं वाटतं. लढाईवर जेव्हा जात असतील ना सैनिक त्यावेळेस त्यांना सुद्धा एवढं टेन्शन येत नसेल, तेवढं टेन्शन आजकालच्या विद्यार्थ्यांना आलेलं आहे. परंतु स्टुडंट, दहावीची ही परीक्षा म्हणजे टेन्शन नाही आहे, ही लढाई तर अजिबातच नाही. तर मग काय आहे, मग खरंच लढाई करायची का खरंच लाईटली घ्यायचं आहे का, मग कशा पद्धतीने अभ्यास संपवायचा आहे, टाइम टेबल करू का मी, काय स्टडी प्लॅन करू मी, मला काहीच समजत नाहीये. फक्त दोन ते अडीच महिने बाकी आहेत. सो स्टुडंट, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की दोन ते अडीच महिने बाकी आहेत, पण या कमी पिरियडमध्ये तुम्ही कुठल्याही लेवलवर असाल तरी सुद्धा तुम्हाला तीस पस्तीस टक्क्यापासून ते तुम्हाला पंच्याण्णव टक्क्यापर्यंत घेऊन जाण्याची क्षमता असलेली एक शॉर्टकट मेथड मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. आणि बिलीव्ह मी, या शॉर्टकट मेथडच्या सहाय्याने तुम्ही कुठल्याही लेवलला सध्या असो, म्हणजे तुमचा अभ्यास कितीही झालेला असो, कमी असो, मीडियम लेवलचा असो, जास्त झालेला असो, पण तुम्हाला अगदी नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत जरी जायची इच्छा असेल तरी तुम्ही जाऊ शकाल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण पाहूया अशी ही कोणती मेथड असणार आहे की या शॉर्टकट मेथडच्या सहाय्याने आपण जर अभ्यास संपवला तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स पडणार आहेत. सगळ्यात पहिले तर स्टुडंट्स पहिले रिलॅक्स व्हा. दहावीच्या बोर्डची परीक्षा म्हणजे काही कुठलीच लढाई नाहीये. दहावीची परीक्षा आज झाली, पास केलो आपण किंवा नाहीच झालो किंवा खूप कमीच मार्क पडले किंवा मला हवे तेवढे नाही पडले तर मग काय होईल. सध्या सगळे सगळे पालकवर्ग जे आहे ते सारखं म्हणत असतात, उठ दहावीचा वर्ग आहे, उठ दहावीचं वर्ष आहे, उठ अभ्यास कर, उठ अभ्यास कर, काय करतेस तुला बसायला समजत नाही का, बरं बसलीस तू इथं, उठ अभ्यास कर. सो सारखं तुम्हाला सगळं जो तो आहे तो म्हणत असेल, अरे बापरे दहावीचं वर्ष आहे नाही का तुझं, बापरे. सो हे शब्द जे आहेत जे भीती घालवतात हे पहिल्या प्रथम डोक्यातनं बाहेर काढा.
जरी ही बोर्डची परीक्षा असली, जरी तुमच्या इतर परीक्षांपेक्षा ही परीक्षा वेगळी असेल, तरी सुद्धा स्टुडंट तुम्हाला त्याला छान पद्धतीनं सामोरं जाता येणार आहे. आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, मला माहिती आहे तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तुम्ही मॅडम काय लेक्चर लावले, सो आम्ही किती टेन्शनमध्ये आहोत, तो ओके मी टेन्शनच रिलीफ करणार आहे. शॉर्टकट मेथड तर मी घेऊन आले, पण तत्पूर्वी तुमचे ज्या काही समस्या आहेत त्या समस्या मी तुम्हाला सांगते, ज्या विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत आणलेल्या आहेत आणि ज्या नो डाऊट सर्वांच्याच समस्या आहेत. आणि त्या म्हणजे विद्यार्थ्यांना वाटतं की मी प्लॅन काय केला पाहिजे, मी अभ्यास कसा केला पाहिजे. काही असे अवघड विषय आहेत की ज्या अवघड विषयांचं जसं की सायन्स असेल, कुणाला सायन्स हार्ड जातं, कुणाला मॅथ हार्ड जातं, कुणाला इंग्रजी हार्ड जातं. सो काही स्टुडंट तर अगदी एक दोन दिवसापूर्वीच माझ्याकडे आले आणि सांगायला लागले की मॅडम मला गायडन्स हवा आहे तुमचं, काय करू मी, इंग्रजीमध्ये मला अगदी पन्नास एक मार्कच पडत आहेत, काय करू मी, माझी खूप इच्छा आहे, मला मी अभ्यासही खूप करतोय, मला इतर विषयात सगळं कव्हर होते पण इंग्लिश. सो असे तुमचे सगळ्यांचे वेगवेगळ्या सब्जेक्टचे प्रॉब्लेम्स असतील, पण ह्या प्रॉब्लेमसाठी सध्या तुम्ही काय करणार आहात? सो स्टुडंट पहिले तर काय करा, एक पहिली महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे घाबरू नका. Don't take tension. Tension अजिबातच घ्यायचं नाही आहे. तुम्ही उलट टेन्शन फ्री माइंड राहा, रिलॅक्स राहा आणि जेवढा अभ्यास होईल तेवढा तुम्ही फक्त करायचा आहे. आता मॅम तुम्ही म्हणाल आता काहीतरी एक स्ट्रॅटेजी सांगा आम्हाला, तर येस, ही स्ट्रॅटेजी असणार आहे. पहिले तर ती स्ट्रॅटेजी अशी असेल बघा, आता आपल्याला दोन अडीच महिने बाकी आहेत, परंतु हा जो सध्या आता तुमच्याकडे डिसेंबरचा महिना असेल, ओके, डिसेंबरचा महिना झाला की साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये सर्वांच्या स्कूलमध्ये, स्कूलमध्ये म्हणते मी, स्कूलमध्ये कोचिंग क्लासेसचा वेगळा भाग राहिला, सगळ्यांच्या स्कूलमध्ये तुमच्या प्रॅक्टिस एक्झाम सुरू होतात, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॅक्टिस एक्झाम स्कूल लेवलच्या. तर ह्या स्कूल लेवलच्या एक्झाम सुरू होण्यापूर्वी तुम्हाला डिसेंबर महिना पूर्ण रिकामा मिळतो. या डिसेंबर महिन्यामध्ये सर्वात प्रथम तुम्ही तुमचा जो काही अभ्यास राहिलेला आहे तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. सो मी शॉर्टकट मेथडवर येणारच आहे बरं का, की शॉर्टकट मेथड काय असणार आहे ती पण मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तत्पूर्वी मी तुम्हाला ही पण मेथड सांगते आहे, पण शॉर्टकट मेथड पण मी तुम्हाला सांगणार आहे, ती जरूर ऐकायची आहे तुम्हाला. तर तुम्ही सर्वात पहिले काय करणार आहात, तर संपूर्ण डिसेंबर महिना जो आहे तर तो तुमचा जो काही सिलेबस राहिलेला आहे तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. मॅडम मग तुम्ही आम्ही तो कसा कंप्लीट करू, तर बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, तुमचे जे सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टचा क्वेश्चन पॅटर्न असतो एक, है ना, प्रश्नपत्रिका, पहिला प्रश्न कोणता येणार, दुसरा, तिसरा कोणता, हे सगळं ठराविक असतं. तर प्रत्येक विषयाची पहिले तुम्ही क्वेश्चन पॅटर्न तुमच्या समोर असला पाहिजे. प्रश्नपत्रिका घ्या एखादी, कोणत्याही मागील वर्षीची, बोर्डची मागील वर्षीची कोणतीही प्रश्नपत्रिका घ्या. सुरुवातीला मराठीची घ्या, ती संपूर्ण प्रश्नपत्रिका अभ्यासा. पहिला प्रश्न कोणता येतो, दुसरा कोणता, तिसरा कोणता, आणि हे करत असताना चेक करा की तुम्हाला यातलं काय काय येत नाही किंवा तुम्हाला यातला कोणता भाग अवघड जातो. फॉर एक्झाम्पल, मराठीची तुम्ही सुरुवात केली पाहायला की पहिला प्रश्न कोणता येतो, दुसरा कोणता येतो, आता यातलं मला काय हार्ड जातं. समजा काही विद्यार्थ्यांना निबंध खूप अवघड वाटतो, सो तुम्ही लिहून काढा की मराठी, मराठीच्या पुढे लिहा निबंध. सो या पद्धतीनं तुमचं काय होईल, मराठीमध्ये तुम्हाला निबंध अवघड जातो. समजा तुम्हाला पत्रलेखन अवघड जात असेल, समजा तुम्हाला सारांश अवघड जात असेल, तुम्ही नोट करा मराठी आणि त्याच्या पुढे जो अवघड जाणारा टॉपिक आहे तो नोट करा. अशा पद्धतीनं प्रत्येक विषयाची प्रश्नपत्रिका पहा, प्रश्नपत्रिका आणि ती कशा पद्धतीनं येते अगदी बारकाईनं पाहायची आहे. प्रश्न पहिला कोणता, दुसरा कोणता, अ कोणता, ब कोणता, त्यामधला कोणता कोणता भाग तुम्हाला येत नाही. अगदी एखादा छोटं बीट जरी येत नसेल तर तो बाजूला लिहून काढा की मला हा भाग जमत नाही. असं तुम्ही प्रत्येक विषयाचं करणार आहात. प्रत्येक विषयाचं करणं झालं की तुमच्याकडे सगळ्या विषयाची एक शॉर्टकट मांडणी तयार होईल की मराठीचं मला हे जमत नाही, मला संस्कृतचं हे हे पाठ नाही, हे हे येत नाही, मला हे अवघड जातं किंवा याच्यावर मी आजपर्यंत कधीच फोकस केलेला नाही, असा पण एखादा प्रश्न निघेल तुमचा की तुम्हाला तो कधीच माहिती नाही की कसा अभ्यास करायचा आहे. सो जे काही असेल ते असं सगळ्या विषयांचं तुम्ही नोट करून घ्या. आता हे झाल्याच्या नंतर मग राहिला प्रश्न जो तुमचा अभ्यासक्रम राहिलेला आहे. आता बघा स्टुडंट्स, आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते, तुम्ही जेव्हा अशा प्रकारे तुमचं नियोजन करून ठेवाल की माझा राहिलेला भाग कोणता आहे, मला जो अवघड जातो तो कोणता आहे, त्यानंतर तुम्ही नेक्स्ट स्टेप करणार आहात आणि ती म्हणजे इतिहास, भूगोल किंवा विज्ञान यासारखे विषय जे आहेत ना, या प्रत्येक चॅप्टरला एक विशिष्ट असं वेटेज दिलेलं असतं. जसं की सपोज विज्ञानमधला एखादा धडा असेल तर त्या धड्याला किती मार्क आहेत, प्रत्येक धड्याला किती मार्क आहेत ते दिलेलं असतं बोर्डने आणि त्यानुसार तेवढ्याच मार्कांचे प्रश्न त्या धड्यावर येत असतात. तुम्ही काय करता माहिती का, एखाद्या धड्याचा विज्ञानचा अभ्यास तुम्ही सुरू केला की तुम्ही सहसा बरेचसे विद्यार्थी हे नवनीतमधनं, गाईडमधनं अभ्यास करतात किंवा तुम्हाला कोचिंग क्लासेसमध्ये ज्या नोट्स दिलेल्या असतात त्यातनं अभ्यास करता. मग तुम्ही काय करता, सगळेच प्रश्न उत्तर त्यातले पाठ करत जाता, वाचत जाता. परंतु समजा एखादा धडा जर समजा चार मार्कांस दोन मार्कांसाठी असेल, सपोज एखादा धडा दोन मार्कालाच दिलेला आहे बोर्डाने, बोर्डनं वेटेज दिलेलं असतं तुमच्याकडे, तुमच्या टीचर्सने तुम्हाला ते दिलेलं असेल, नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सा सांगा की माझ्याकडे वेटेज नाही आहे, मी तुम्हाला नक्की शॉर्ट्सच्या मदतीनं तुम्हाला सगळ्या विषयांचं जे वेटेज आहे तर ते वेटेज मी तुम्हाला नक्की टाकेल. मला कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका तुम्हाला हवं असेल तर. तर हे वेटेजनुसार सपोज दोन मार्काचा वेटेज आहे एखाद्या लेसनला, मग दोन मार्काचे वेटेज म्हटल्यावर दोन मार्काचेच प्रश्न येतील. फार फार तर सायन्स आहे तर तुम्हाला गिव्ह रिझन येईल समजा, किंवा कदाचित त्यावर रिकाम्या जागा विचारल्या जात असतील.
किंवा कदाचित एखादी शॉर्ट नोट विचारल्या जात असेल, पण त्यावरचे लॉंग क्वेश्चन करत बसायची गरज नाहीये तुम्हाला, मोठे मोठे क्वेश्चन करायची गरज नाही, कारण तो लेसन दोन मार्कलाच आहे. सो या पद्धतीनं विचार करा, मग त्या धड्यातले मोठे प्रश्न पाठ करायची तुम्हाला गरज नाहीये. सो या मेथडने जर तुम्ही प्रत्येक धड्याचा नियोजन केलात तुम्ही की प्रत्येक लेसन किती मार्कला आहे आणि तुम्ही त्याला किती वेळ दिला पाहिजे आणि कोणते प्रश्न पाठ करायचे आहेत आणि कोणते अजिबात नाही केले तरी चालतील. सो या मेथडने जर गेलात तर तुमचा जो राहिलेला भाग आहे म्हणजे तुमचं टेन्शन खूप कमी होईल. लेसन पाहिले एवढाले मोठाले दिसतात सायन्सचे लेसन, सामाजिक शास्त्राचे लेसन, सो काय आणि कसा अभ्यास करावा हा खूप मोठा प्रश्न पडतो. सो स्टुडंट या मेथडने जा, ही मेथड फॉलो करा. ओके, सो पहिले मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही सगळ्या क्वेश्चन पेपर पाहणार आहात, क्वेश्चन पेपरवरून अवघड गेलेला टॉपिक तुम्ही लिहून काढणार आहात आणि तुमचा अजूनही न झालेला भाग लिहून काढणार आहात तुम्ही. त्यानंतर दुसरा जो पॉईंट सांगितला मी तुम्हाला वेटेज. ओके, सो वेटेजला महत्त्व द्यायचंय, वेटेजनुसार अभ्यास करा सामाजिक शास्त्राचं आणि विशेषतः सायन्सचं, कारण बाकीच्या विषयांना तसं वेटेज दिलेलं नसतं. सो जे जे वेटेज दिलेले आहेत ते ते तुम्हाला वेटेजनुसार अभ्यासायचे आहेत. ही झाली अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट. त्याच्यानंतर कोणती गोष्ट राहते आणि ती म्हणजे की तुम्हाला जो काही तुमचा प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा. तर मी तुम्हाला काय सांगितलं की आत्ता जे मी दोन पॉईंट तुम्हाला क्लिअर केले हे दोन पॉईंट तुम्हाला डिसेंबरमध्ये करायचे आहेत. म्हणजे डिसेंबरमध्ये या पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर जो जो अवघड टॉपिक तुम्हाला जातोय किंवा तुम्ही अभ्यासलेलाच नाहीये तो अभ्यासक्रम तुम्ही डिसेंबर महिन्यामध्ये कंप्लीट करू शकता. वेटेजनुसार तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली की तुम्हाला आपोआप समजेल की कोणत्या विषयाचं माझं काय काय राहिलंय आणि मी आता काय काय करायला पाहिजे. मग अशा पद्धतीनं जो जो भाग तुमचा अभ्यासायचा राहिलेला आहे तो तो तुम्ही जरूर अभ्यासा. ओके, तुम्ही तो जरूर अभ्यासा. केव्हा? या डिसेंबर महिन्यात. कारण का तर आपल्याकडे फक्त दोन ते अडीच महिन्याचा कालावधी राहिलाय आणि ह्या डिसेंबर महिन्यामध्ये तुमचा हा राहिलेला सगळा अभ्यासक्रम कंप्लीट व्हायला पाहिजे. मग तुम्ही त्याच सगळ्या विषयांचं या मेथडने तुम्ही करणार आहात आणि राहिलेला सगळा अभ्यास तुम्ही कंप्लीट करणार आहात. त्याच्यानंतर आता नेक्स्ट स्टेप काय असणार आहे? मॅडम तुम्ही शॉर्टकट सांगणार आहात ना? येस येस येस, शॉर्टकट तर मी सांगणारच आहे. हे सगळं करताना स्टुडंट्स एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सकाळी लवकर उठा आणि सकाळी जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. लवकर उठून अभ्यास केलात तर तो जास्त वेळ स्मरणात राहतो, हे सांगायची गरजच नाही आहे. आणि सध्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला परीक्षा आहे हे आपलं आपल्यालाच माहिती झालेलं असतं, त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन आपोआप होतं. कमी वेळेत बघा तुम्हाला आता जास्त प्रश्न पाठ होतील. सो तुम्ही हे नक्की करू शकणार आहात. तुम्ही असा नका विचार करू की मॅम मी हे करू शकेल का, माझं कसं होईल, माझं खूप राहिले, हे डोक्यातनं काढून टाका. ही लढाई नाही आहे. आणि या परीक्षेला तुम्हाला कमी जास्त कितीही मार्क पडू द्या, तुम्हाला फारसा फरक पडणार नाही आहे.
का? कारण सगळं काही मार्कांवर डिपेंड नसतं. आज एखाद्या विद्यार्थ्यानं समजा खूप ठरवलं की मला नव्वद टक्क्याचा विद्यार्थी आहे, तो असेलही समजा तेवढा टॉपर लेवलचा, परंतु सपोज ऐन वेळेस एक्झाममध्ये वगैरे समजा आजारी वगैरे पडला, काही झालं तर काय कराल तुम्ही? त्याला मार्क कमी येतील ना, मग त्याचे मार्क्स कमी आले म्हणजे तो हुशार नाहीये का? तर असं काही नाही. कदाचित त्याला कॉलेज चांगल्या पद्धतीचं मिळणार नाही कमी मार्क्स पडल्यामुळे, पण तो पुढे जाऊच शकणार नाही असं काही नसतं. त्यामुळे कमी मार्कांवरून तो कदाचित दुसऱ्या एखाद्या साधारण कॉलेजला ऍडमिशन घेईल, पण तिथून तिथून तो पुन्हा अभ्यास करून पुन्हा पुढे चांगला स्कोअर अप करू शकतो. त्यामुळे हे डोक्यातनं काढून टाका. ही भीती पहिले दूर झाली ना की तुमचा अभ्यास जो आहे तो खूप छान होऊ शकेल. तर आता स्टुडंट आपण पाहूया की अभ्यास कसा संपवायचा आहे. सपोज काही जणांचा अभ्यास बिलकुल झालेला नसेल, काही जणांना खूप भीती वाटते, झालंय थोडं थोडं पण खूपच थोडं थोडं आहे, आता नेमकं कुठून सुरू करू, काय करू, मला काहीच कळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांसाठी मी एक शॉर्टकट मेथड सांगणार आहे. ओके, तत्पूर्वी पालकांची भूमिका सांगते मी काय असणार आहे की पालकांनी काय करावं. तर मला काय वाटतं की बहुतेक पालकांना आता वेळ नाहीये. तुम्हाला ते काय करतील फार फार तर तुम्हाला जाता येता म्हणतील झालं का बेटा, किंवा तुम्ही टी व्ही पाहत असाल, मोबाईल पाहत असाल तर तुम्हाला ते सांगतील की टी व्ही पाहू नका, मोबाईल पाहू नका. एवढाच वेळ त्यांच्याकडे असतो. त्यामुळे त्यांच्याकडनं याहीपेक्षा जास्तीच्या अपेक्षा मला वाटते करणं चुकीचं असतं, कारण त्यांना तसा वेळ नसतो. आणि तसं तर ते लक्ष देऊनच असतात, ते सारखं तुम्हाला जाता येता सांगतच असतात की दहावीचं वर्ष आहे. ॲक्च्युअल त्यांनी पण थोडासा वेळ दिला किंवा मुलं खरंच काय करत आहेत एवढं पाहिलं तर फार उत्तम होईल. ज्यांना शक्य असेल त्या पालकांना मी रिक्वेस्ट करेल की त्यांनी मुलं काय करत आहेत एवढं ॲटलिस्ट पहा. त्याच्या अगोदर पण मी एक स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ दिलेला होता, सो तो जर तुम्ही पाहिलात तर त्यामध्ये मी पालकांची भूमिका डिटेल सांगितलेली आहे. सो तुमच्या पप्पांना तो, मम्मीला तो जरूर व्हिडिओ दाखवा की त्यामध्ये पालकांनी काय करायला हवे. आणखी महत्त्वाची गोष्ट आहे, मोबाईलपासून दूर राहा, आहार व्यवस्थित घ्या, डाएट व्यवस्थित घ्या. तुमचा आहार आज चांगला असेल तर तुम्ही आजारी पडणार नाहीत आणि तुम्हाला एक्झामला देव न करो की तुम्हाला कदाचित कमी मार्क्स पडतील, ऐन एक्झाममध्ये तुम्ही आजारी वगैरे पडाल. सो आहार व्यवस्थित घ्या, जंक फूड वगैरे जे आहे ते तुम्ही कमी खा किंवा खाऊच नका, त्याच्यापासून लांब राहा. मोबाईलपासून सुद्धा पाच दहा मिनिटं घ्यायला हरकत नाही, परंतु कमीत कमी वेळ मोबाईल पाहिला तर जास्त बरं होईल. सो काही जणांना असं वाटेल की मॅडम खूप जण तर खूप लाईटली घेतात. पालकांचं म्हणणं असतं की माझ्या मुलाला किंवा मुलीला काहीच वाटत नाही ह्या एक्झामचं, तर इतकंही लाईटली घेऊ नका. ही फाईट नाही आहे, परंतु इतकं लाईटली पण घेऊ नका तुम्ही. खूप लाईटली पण घ्यायचं नाही, खूप सहज पण नाही घ्यायचे, कारण बोर्डची एक्झाम आहे तेव्हा खरंच अवघड एक्झाम असते. आणि अवघड म्हणण्यापेक्षा पेपर चेकिंग, सगळं वातावरण, ह्या सगळ्या गोष्टींमुळे खूप सारं दडपण असतं मुलांवर. सो थोडंसं अभ्यास केअरफुली करणं, टू the point लिहिणं, पॉइंट अगदी पॉइंटनं लिहायचं आहे. प्रेझेंटेशन महत्त्वाचं असतं, पेपर प्रेझेंटेशन म्हणजे तुम्ही पेपर कशा पद्धतीनं लिहित आहात, हा व्हिडिओ पण आपला आहे, तोही जरूर पहा. त्याचबरोबर तुम्ही बोर्डचा पेपर ज्या दिवशी असतो पहिले दोन तीन दिवस, तर त्या दोन तीन दिवसामध्ये पहिला दिवस खूप महत्त्वाचा असतो. पहिल्या दिवशी गेल्यावर हॉलमध्ये काय होतं काय नाही काहीच समजत नाही. सो याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे की पहिल्या दिवशी हॉलमध्ये काय काय करतात, यावरचा पण व्हिडिओ आहे, तो पण अवश्य पहा. म्हणजे तुमचं टेन्शन खूप रिलीफ होईल की ॲक्च्युअल पहिल्या दिवशी काय होतं बाबा, हॉलमध्ये काय होत असतं, नेमकी काय प्रोसिजर असते, आम्हाला काय काय करावं लागतं. एकदा तो व्हिडिओ जरूर पहा, तुम्हाला नक्की लक्षात येईल की कसं वातावरण असतं आणि किती आपला वेळ जो आहे तो दररोजचा दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ पण आपला त्याच्यामध्ये दररोजचा जात असतो. सो ही सगळी प्रोसिजर क्लासमधली जी असते ती पण तुम्हाला नक्कीच समजणार आहे. सो स्टुडंट, आता बघूया आपण शॉर्टकट मेथड काय असणार आहे. तर मी सांगते, ज्यांना कुणाचा अभ्यास काहीच झालेला नाही त्यांच्यासाठी शॉर्टकट मेथड अशी असणार आहे स्टुडंट्स की तुम्ही फक्त काय करायचं आहे की ज्या काही बोर्डच्या प्रश्नपत्रिका आहेत एक एक विषयाला सुरुवात करा आणि एका विषयाचा, सपोज तुम्ही सायन्स सुरुवात केली, तुम्हाला सायन्स हार्ड जातं, मग तुम्हाला वाटलं सायन्सचा अभ्यास करावा, तर शॉर्टकट मेथड कशी अप्लाय करणार आहात तुम्ही? तुम्ही काय करा, सायन्सच्या एक साधारण पाच ते दहा प्रश्नपत्रिका मिळवा. तुम्ही सहज मिळवू शकता, तुम्हाला गुगलवरून तुम्हाला अपलोड करता येतात किंवा तुम्ही एखाद्या झेरॉक्स सेंटरवर जाऊन त्यांना तुम्ही सांगितलं तर तेही तुम्हाला अपलोड करून तुम्हाला ते त्याच्या प्रिंट काढून देऊ शकतात. सो तुम्ही गेल्या मागच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार अठराच्या नंतरच्या प्रश्नपत्रिका मिळवा. दरवर्षी दोन पेपर होत असतात, मार्च महिन्यामध्ये आणि जुलै ऑगस्टमध्ये सप्लिमेंटरीच्या एक्झाम, अशा दरवर्षी दोन दोन एक्झाम होत असतात. सो दरवर्षीच्या दोन दोन प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळू शकतात. सो तुम्ही कोणत्याही घ्या, मार्चची घ्या किंवा जुलै ऑगस्टची घ्या, अशा कोणत्याही एक साधारण दहा प्रश्नपत्रिका मिळवायच्या. सपोज तुम्ही सायन्सला सुरुवात केली ना, तर काय करा, सायन्समधले जे प्रश्न आहेत ते क्वेश्चन वाईज तुम्ही प्रश्न आणि उत्तर या पद्धतीनं तुम्ही ते लिहून काढा. प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर, ओके, या मेथडनी तुम्ही लिहून काढायचा आहे. पहिला प्रश्न सुरू केलेला असेल तुम्ही समजा सायन्सचा, suppose fill in the blanks असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईपच आहेत पहिला प्रश्न, तर समजा तो पहिला प्रश्न सुरू केला तर सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला पहिलाच प्रश्न लिहून काढायचा उत्तरांसहित. त्यानंतर तुम्ही दुसरा प्रश्न सुरू करा, पुन्हा दुसरा प्रश्न सुद्धा दहाला दहा प्रश्नपत्रिकांमधला दुसरा प्रश्न घ्यायचा, प्रश्नही घ्यायचे आणि त्याचे उत्तर पण लिहायचे. या पद्धतीनं प्रत्येक क्वेश्चन वाईज तुम्ही हे सगळं लिहून काढा. हा डिसेंबरचा महिना जो आहे तुम्ही त्यासाठी यूज करू शकता. तुमचा राहिलेला अभ्यास म्हणताच येणार नाही कारण तुम्ही अभ्यास नाही केलेला आहे, तर मग तुम्ही ही मेथड फॉलो करा. ही आहे ती शॉर्टकट मेथड.
आता ह्या शॉर्टकट मेथडमध्ये भाराभर सगळा लेसन पूर्णच्या पूर्ण अभ्यास करायची गरज नाही आहे. ओके, सो इथे तुम्ही या पद्धतीनं करणार आहेत. क्वेश्चन वन, सगळ्या प्रश्नपत्रिकेतला क्वेश्चन वन लिहून काढायचा उत्तरासहित. पुन्हा क्वेश्चन टू, पुन्हा क्वेश्चन टू मधला प्रश्न आणि उत्तर सगळं लिहून काढायचं आहे. या पद्धतीनं फक्त सायन्सच्या नोट्स तुमच्या तयार होतील. या नोट्समध्ये फक्त काय असणार आहे, पी वाय क्यू मधले प्रश्न असतील, previous years question papers. Okay, म्हणजे मागच्या वर्षी ज्या काही पेपर झाले ते मी दहा पेपर सांगितले ना, त्यामधले हे सगळे तुमचे क्वेश्चन आन्सर रेडी होतील. हे सगळे क्वेश्चन आन्सर रेडी झाले ना की तुमच्याकडे सगळ्या नोट्स तुमच्या सायन्सच्या रेडी असतील. महिनाभरामध्ये हे काम तुम्ही सहज करू शकता, सहज करू शकता. आणि लक्षात घ्या, हे करत असताना ना तुम्ही तुम्हाला प्रश्नांची उत्तर काही अगदी सहज मिळणार नाहीत किंवा लागलीच त्याच्या सगळ्याच्या सगळ्या आन्सर शीट तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा मिळणार नाहीत. मग बरेचसे उत्तरं तुम्हाला त्या त्या लेसनमधून शोधून काढावे लागतील, नवनीतमधून शोधून काढावे लागतील. अपेक्षित हा प्रकार तुम्हाला मिळतो, त्यातून तुम्ही करू शकता. पण अपेक्षितमध्ये सगळेच्या सगळे प्रश्न एकत्रित नसतात सगळ्या वर्षांचे. पण तुम्हाला जर शॉर्टकटली अभ्यास करायचा असेल, तुम्ही आजपर्यंत काहीच अभ्यास केला नसेल किंवा तुम्हाला भीती वाटते, तुमचा अगदी पन्नास एक टक्केच अभ्यास झालेला आहे, तर ही शॉर्टकट मेथड तुम्ही नक्की वापरा. ही मेथड सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कामाला येते. या मेथडने जर तुम्ही सगळ्या नोट्स तयार केल्यात तर बिलीव्ह मी, एकही प्रश्न असा नसेल आणि अजिबात टेन्शन राहणार नाही, कारण तुम्ही ह्या नोट्स तयार करतानाच तुमचा फिफ्टी पर्सेंट अभ्यास संपलेला असेल सायन्सचा. बघा, एखादा विषय तुम्ही करून पहा या शॉर्टकट मेथडने, आणि ही जर शॉर्टकट मेथड तुम्ही वापरली ना तर तुमच्या लक्षात येईल की एका विषयाच्याच नोट्स काढताना की पन्नास टक्के अभ्यासक्रम तुमचा ऑलरेडी संपलेला आहे, कारण ते सगळं रेडी करत असतानाच तुमचं सगळं काही डोक्यामध्ये फिट होत जातं. आणि या मेथडने सायन्सचं एकदा तयार झालं की पुन्हा आणखी इतर विषय घ्या आणि इतर विषयांच्या तुम्हाला सगळे प्रश्न आणि उत्तरं तयार करायचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, शॉर्टकट मेथड काय असणार आहे. सो आधी डिटेल सांगितली, आता पुन्हा सांगते काय करणार आहात. तर गेल्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका मिळवायच्या आहेत आणि क्वेश्चन वनचे सगळे प्रश्न दहाही प्रश्नपत्रिकातले एकत्र लिहिणार आहात उत्तरांसहित. पुन्हा प्रश्न दुसरा सुरू करणार आहात, दहाला दहा मागच्या प्रश्नपत्रिकातले प्रश्न आणि उत्तर हे पुन्हा लिहून काढणार आहात, प्रश्न आणि उत्तर. या पद्धतीनं पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, शेवटच्या प्रश्नापर्यंत या मेथडनी एका रजिस्टरवर एकाच विषयाच्या सर्व नोट्स तयार करायच्या आहेत. आणि त्याच आता हे जर तयार झाले, सपोज तुमचं सायन्सचं तयार झाले, तर ह्या तयार झालेल्या नोट्स तुम्ही पुन्हा पुन्हा वाचायच्या आहेत, पुन्हा पुन्हा ते लिहून काढायचं आहे.
बस एवढाच अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर लिहून काढल्या नोट्स तर तुमच्या लक्षात येईल की अरे हे तर फारसं काहीच नाही आहे, हे तर खूप छोटंसं आहे आणि यातला बराचसा अभ्यास हा तुमचा ऑलरेडी डोक्यात गेलेला असतो. त्यामुळे तुम्हाला इतका कॉन्फिडन्स येतो की अरे वा, ह्याच्यातला तर माझा खूप सारा अभ्यास संपलाय, असं तुम्हाला विश्वास निर्माण होईल. आणि खरंच आणि अशा रीतीनं केलेला अभ्यास फक्त दहावीला नाही तर तो तुम्हाला बारावीच्या बोर्ड एक्झाममध्ये आणि बारावीचा अकरावी बारावीला तुम्ही सायन्स घेतलं तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप खूप हेल्पफुल ठरेल. तुम्हाला सेल्फ स्टडीची सवय लागणार आहे आणि तुम्ही हे सगळं अभ्यास करत असताना तुम्ही ॲटोमॅटिक बारकाईनं काही लेसनही तुम्हाला वाचावे लागतील. सो या पद्धतीनं अभ्यास करा. या पद्धतीनं ही आहे ती शॉर्टकट मेथड. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हेच सगळे प्रश्न तुमचं सगळं अभ्यासून झाल्याच्या नंतर पुन्हा त्याच प्रश्नपत्रिका सुरू करा सोडवायला. वेळ लावा. दोन तासाचा पेपर असेल, सायन्स असेल दोन तास किंवा तुमचा इंग्लिशचा असेल तीन तास, या पद्धतीनं वेळ लावा आणि प्रश्नपत्रिका सोडवा. बघा किती पटापट प्रश्नपत्रिका सुटतील तुमच्या. कारण का तर तुम्ही पी वाय क्यूचा सगळा अभ्यास केलेला असेल, त्या नोट्स तुमच्याकडे रेडी असतील, तेव्हा तुम्ही इतक्या पटापट प्रश्न उत्तरं सोडवू शकाल. आणि आणि निश्चितच ही शॉर्टकट मेथड जी आहे ती तुम्हाला या पद्धतीनं कामाला येणार आहे. स्टुडंट्स, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मॅडम ठीक आहे, शॉर्टकट मेथड लक्षात आली, पण एखादा टाइम टेबल आम्ही करूत का किंवा तुम्ही करून द्या. पण स्टुडंट, कुठल्याही मॅडमने किंवा सरांनी टाइम टेबल केला तरी तुमचा वैयक्तिक आम्ही सांगितलेला टाइम टेबल तुम्हाला तो अगदी व्यवस्थित फिट्ट बसत नाही, कारण तुमचा दिनक्रम वेगळा असतो, तुमचं शेड्यूल दिवसाचं वेगवेगळं असतं. आणि मला वाटतं टाइम टेबल करण्यापेक्षा तुम्ही फक्त डोक्यात ही गोष्ट ठेवा की एक परीक्षा आपल्याला फॉलो करायची आहे, आपल्याला परीक्षा आपल्याला द्यायची आहे आणि त्या परीक्षेसाठी आपल्याला संपूर्ण तयारी करायचीच करायची आहे. एकही मिनिट आपल्याला वाया घालवायचा नाही आहे. एवढं डोक्यात ठेवलं की मिळणारा प्रत्येक क्षण तुम्ही अभ्यासाल, तिथे तुम्ही वेळ वाया घालवणारच नाहीत, ॲटोमॅटिक घालवणार नाहीत. आणि मला वाटत नाही की इथून पुढे कोणी विद्यार्थी वेळ वाया घालवतील. जाता येता ते काही ना काहीतरी अभ्यास नक्कीच करत राहतील. ओके, सो टाइम टेबल मला वाटतं स्वतःचा स्वतः तयार करा किंवा फक्त एवढंच फॉलो करा की सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठून एक ते दीड तास तरी कमीत कमी अभ्यास झाला पाहिजे शांततेमध्ये. या पद्धतीनं जर अभ्यास केलात आणि मी सांगितलेली शॉर्टकट मेथड जर तुम्ही वापरलीत, पी वाय क्यूज जर पुन्हा वेळ लावून सोडवल्यात तर कुणाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ओके स्टुडंट, सो मी आशा करते की असा अभ्यास कसा करू, बापरे बापरे वेळापत्रक आलं वगैरे बापरे आता म्हणण्याची गरजच पडणार नाही. तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगणार आहात की मॅडम ही शॉर्टकट मेथड मला खरंच कशी वाटली. एक सब्जेक्ट घेऊन सुरू करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की फीडबॅक द्या की मॅम ही मेथड मला कशी वाटते. तुम्हाला जर अजून काही हार्ड सब्जेक्ट जात असतील किंवा कुठल्या सब्जेक्टचं काही तुम्हाला हवं असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मी प्रयत्न करेल, जरी आपलं इंग्रजीचं चॅनल असेल तरीसुद्धा, की तुम्हाला त्या त्या विषयामध्ये हेल्प मला करता येईल आणि ती करता आली तर मला खरंच खूप आनंद होईल.
सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पुढील सर्व नोटिफिकेशन्स मिळतील आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you thank you so much for watching. Thank you.